बहुत ही खूबसूरती के साथ जो है यहाँ पर जरांगे पाटिल जी का जो है आगमन हो चुका है. लोगों के बीच से जो है वो होते हुए गुजर रहे हैं माशाल्लाह, बहुत ही शानदार भाई. प्रचंड जनसैलाब जो है यहाँ पर हमें देखने के लिए मिल रहा है. बहुत ही ज़्यादा जो है पब्लिक यहाँ पर जरांगे पाटिल जी को जो है देखने के लिए आई हुई है. वाह, लोगों के बीच से जो है चलते हुए धीरे धीरे करके जो है वो आगे बढ़ रहे हैं. बहुत ही ज़्यादा पब्लिक है भाई. हा? ते ट्रकवर आहेत भाई, मला वाटलं चालत आलेत का काय. ए लोक काय बघा, लोक कसले तर वाजवत वाजवत आले तर लई येडी आहेत, लई येडी आहेत. ओपन ट्रक पर जो है बैठ कर आ रहे बोलते हो ना. हाँ चलो देखेंगे क्या होता है आगे. अरे
मागील सर्व बांधवांना विनंती आहे,
बहुत ही खूबसूरती के साथ धीरे धीरे करके जो है मनोज जरांगे पाटिल जी का जो है ताफा छत्रपति शिवाजी महाराज जी के मूर्ति की तरफ बढ़ते हुए
सोलापूर इंडिग्राच्या वरील उभे असलेल्या बांधवांना विनंती आहे,
अलग अलग बिल्डिंगों पर भी जो है लोग रुक रुक कर जो है जरांगे पाटिल साहब को देखने का जो है इंतजार कर रहे हैं भाई. हाँ हाँ, प्रचंड गर्दी है भाई, प्रचंड गर्दी है. भरपूर गाड़ियाँ अपने को देखने के लिए मिल रहे हैं. वाह, ये मनोज जरांगे पाटिल जी की जो है गाड़ी है सामने की. वाह,
आपल्या फेकाफेकी करू नका, हात जोडून विनंती आहे. सर्वांनी शांतता राखा. फक्त मीडिया व्हॅन आणि दादांबरोबरची एक गाडी आत सोडा. रस्ता तेवढा महिला भगिनी सगळेजण रस्ता सोडा, पुरुष आत येऊ नका आता दादांबरोबर.
उजव्या बाजूचे आणि डाव्या बाजूचे मराठा बांधव त्यांना विनंती आहे की त्यांनी शांत राहावं.
बहुत ज्यादा गर्दी है भाई. इतनी गर्दी में भी जो है लोगों ने यहाँ पर एम्बुलेंस को जगह दिया है भाई, बहुत ही जबरदस्त है. एक मराठा.
ॲम्ब्युलन्सला जागा देण्याकरता ॲम्ब्युलन्स मध्ये पेशंट आहे. ही ॲम्ब्युलन्स या रोडनी बाहेर पडेल. विनंती आहे, ॲम्ब्युलन्स इकडून जावा, इकडून या रोडने बाजूच मार्गे बाहेर पडण्यासाठी जागा द्या. सरका मागं. महिलांना विनंती आहे, ॲम्ब्युलन्ससाठी जागा द्या. त्याच्या मागे तुम्ही एक ॲम्ब्युलन्स कृपया धक्काधक्की करू नका. आपल्या विनंती आहे. वाजवणारे हलगी वाले चला पुढे चला, तुम्ही वाजवू नका आता, चला. हलगी वाले वाजवणारे चला पुढे चला. चला बाजूच मार्गे जावा, बाजूच मार्गे. वाहनांना विनंती आहे, बाजूच मार्गे जावा. ॲम्ब्युलन्सला रस्ता बाजूच मार्गे द्या. ॲम्ब्युलन्सला रस्ता बाजूच मार्गे द्या. महिलांना विनंती आहे, महिलांच्या साईडला कोणी पुरुषांनी जाऊ नका.
खूपच सुंदररित्या संघर्ष योद्धा जननायक मनोज जरांगे पाटील साहेबांची जे यात्रा या ठिकाणी सोलापुरात पोहोचलेली आहे आणि सोलापुरात प्रचंड प्रमाणात जे आहे पब्लिक त्यांचा स्वागत सत्कार करताना आपल्याला बघायला भेटत आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत, बाई माणसं सगळेजण जे पुरुष महिला सगळेजण जे आहेत या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि आपल्या संघर्ष योद्धाला जे बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या जननायकाला बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती गर्दी आहे भाऊ, प्रचंड प्रमाणात जे आहे या ठिकाणी लोकांचं जे आहे लोंढा, लोकांचं जे आहे या ठिकाणी जनसैलाब या ठिकाणी आलेला आहे आणि खूपच सुंदररित्या जे आपल्याला या ठिकाणी पूर्ण लोकांचं जे एकत्रित झालेला जे आहे एकजुटता जे आहे या ठिकाणी बघायला भेटत आहे. सकल मराठा समाजाचा आपल्याला एकता बघायला भेटत आहे. मराठा म्हणल्यावर फक्त मराठी बोलणारे नव्हे, फक्त मराठा समाज नाही तर मराठी बोलणारा प्रत्येक जण या ठिकाणी जमा झालेला आहे. सर्व समाजाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे सर्व लोक जे आहेत या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील साहेबांना जे आहे या ठिकाणी त्यांना जे आहे समर्थन देण्यासाठी एकत्रित झालेले आहेत. खूपच सुंदर, प्रचंड गर्दी आहे भाई, प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे भाई, प्रचंड गर्दी आहे.
हे बघा, डी विंगच्या आतमध्ये उभे सगळे सरका बरं जरा बाजूला.
दाखवले की हो, दाखवले.
या गाडीला एका बाजूला आपल्याला उभं करायच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होती.
वाह यार, बहुत ही खूबसूरती के साथ जो है मनोज जरांगे पाटील जी का जो है आगमन हो चुका है छत्रपति शिवाजी महाराज जी के भव्य दिव्य स्मारक के पास.
बोला जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय
तुमचं आमचं नातं काय?
आणि जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
लाख मराठा,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? संघर्ष योद्धा, मराठ्यांचा धाड्या वाघ आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील साहेबांचं मुख्य मंचावरती आगमन झालंय. अरे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या धाड्या वाघाचं स्वागत. हात वर, सगळ्यांचे हात वर आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत आपण इथं करतोय. अगदी पहाटेपासूनची ही गर्दी, त्यांना ऐकण्यासाठीचा हा उत्साह, संपूर्ण जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं मराठा समाज बांधव आणि भगिनी तितक्याच ताकदीनं आजच्या या शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्या सर्वांच्या वतीनं मराठा क्रांती मोर्चा सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर यांच्या वतीनं आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं मी सन्मानपूर्वक स्वागत करते.
वा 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 वा,
या कार्यक्रमाची सुरुवात एक विनंती आहे सगळ्या आमच्या समाज बांधवांना, कृपया बाटल्या फेकू नका. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या या संघर्ष योद्ध्याचं स्वागत करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरात मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत इथं होतंय.
वाह वाह, बहुत ही खूब.
ही आतिषबाजी आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या मनगटामध्ये बळ देणाऱ्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखोंच्या संख्येनं जरांगे पाटील समर्थक आज सोलापूरमध्ये इथं आलेले आहेत आणि सन्माननीय जरांगे पाटील साहेबांच्या मनगटामध्ये बळ देणाऱ्या या शांतता रॅलीच्या माध्यमातून पुन्हा एकदा मराठ्यांचा हा एल्गार, एकजुटीची ही ताकद केंद्र दरबारी आपले प्रश्न मांडताना आपण इथं दाखवतोय आणि एकजुटीच्या या ताकदीने सन्माननीय जरांगे पाटील साहेबांना आपण इथं समर्थन देतोय. मी पुन्हा एकदा उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय संघर्ष योद्धा मराठ्यांचा ठाण्यावाग आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं सन्मानपूर्वक स्वागत करते. आणि या सोहळ्याची सुरुवात आपण इथं करतोय. एक विनंती आहे सर्व समाज बांधवांना, कृपया बाटल्या फेकू नका, बाटल्या फेकू नका. पुन्हा पुन्हा विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती, बाटल्या फेकू नका. आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात, या सभेची सुरुवात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होत छत्रपतींना इथं मुजरा करत, छत्रपतींना पुष्पहार अर्पण करत या ठिकाणी आपण करतोय. मी पुनश्च एकदा आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील साहेबांना विनंती करते, त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात, या सभेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करत या ठिकाणी करावी. शांतता रॅली प्रसंगी आयोजित केलेल्या सभेची सुरुवात छत्रपतींना अभिवादन करत, त्यांना पुष्पार्पण करत आपण या ठिकाणी करतोय. मी पुन्हा एकदा या निमित्तानं उपस्थित असलेले संघर्ष योद्धा सन्मान्य मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण केल्यानंतर या प्रसंगी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचा यथोचित सन्मान क्रेननं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला साजेल असा भला मोठा पुष्पहार त्यांना घालून त्यांचा यथोचित सन्मान तमाम सोलापूर वासियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. सोलापुरी फेटा बांधून संत तुकाराम महाराजांची पगडी सन्माननीय जरांगे पाटील साहेबांना घालून क्रेननं भला मोठा पुष्पहार त्यांना अर्पण करत या कार्यक्रमाची सुरुवात जरांगे पाटील साहेबांच्या स्वागतानं तमाम सोलापूर वासियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी पुन्हा एकदा या निमित्तानं उपस्थित असणारे मराठा समाजाचा ठाण्या वाघ, खरे संघर्ष योद्धा, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा ठाण्या वाघ आणि त्यांना ऐकण्याची, त्यांना बघण्यासाठीची उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये इथं आहे. आणि यानंतर या सभेला सन्माननीय जरांगे पाटील साहेब इथं संबोधित करतायत. मी पुन्हा एकदा सन्माननीय जरांगे पाटील साहेबांचं आजच्या या सभेसाठी इथं मनपूर्वक स्वागत करते. मराठा क्रांती मोर्चा सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर यांच्या वतीनं सन्माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेब आणि उपस्थित सर्व तमाम आमच्या मराठा बांधवांचं इथं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात मनोजदादांचं पुन्हा एकदा स्वागत करूया. आणि यानंतर मनोजदादा जरांगे पाटील साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. मी उपस्थितांना विनंती करते, इथे टी विंग मध्ये उभे असलेले सगळे खाली बसा. टी विंग मध्ये उभे असलेले खाली बसा.
ऑटोग्राफ ले रहे यार बच्चे.
टी विंग मध्ये उभे असलेले सगळे खाली बसा. टी विंग मध्ये उभे असलेले सगळे खाली बसा. पुन्हा पुन्हा विनंती. मी पुन्हा एकदा विनंती करते, टी विंग मध्ये उभे असलेले खाली बसा.
मी स्टेजवरच्या सगळ्यांना A to Z सगळ्यांना विनंती करतो. एक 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 सगळ्यांनी, सर्वांना विनंती. आता दादा सोडून माझ्यासह सगळेजण एक मिनिटात, फक्त एक कॅमेरा इथं राहील, तो पण फिरता सगळे. मामा मामा.